तर हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय? Welcome to my new काय ब्लॉग, बरोबर ना? ब्लॉगच हा. तर आज आत्ता वाजल्या जवळजवळ 5 वाजून गेलेत. आत्ता मी चाललो आहे कुरकुंभला. सकाळ धरून मित्रांचे भरपूर फोन आले, कारण मी मोबाईल बंद करून ठेवला होता. झोपलो होतो जरा, आजारी आहे ना, जरा झोपलो होतो. काल शूटवरून आलतो, पावसात भिजलो होतो, त्यामुळे जरा थोडं जास्तच आजारी पडलो. झालो जरा व्यवस्थित, गोळ्या वगैरे खाल्ल्या, व्यवस्थित झालो. तर आता मगाशी फोन चालू केला, लावला फोन, लागले म्हणले की किती वेळ झाला फोन लावतोय असं तसं बोलले. मग येतो म्हणलं, जरा आवरलं बिवारलं आणि तर आता चाललो आहे मी कुरकुंभला. तर कुरकुंभचा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा तुम्ही, आणि हो चॅनल सबस्क्राईब करा, आणि कसा होतो मला कमेंट करून कळवा तुम्ही प्लीज, रिक्वेस्ट आहे ही माझी. तर चला जाऊ आपण पुढे. तर मित्रांनो कुरकुंभला चाललो होतो, जरा थोडं थांबलो होतो इथं. मला वैभव म्हणलं तर फोटो वगैरे काढले जरा, आणि त्यातनं ह्या साहेबांनी लय वेळ घालवला आवरायला. असं नटून थटून तसं काय ह्याचं लग्न बिग्न करायचं तिथं आता तयार झालाय तो. वातावरण बघा मित्रांनो कसं दिसतोय मागचं, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा लावून, खूप भारी. आणि आता टाइम झाला रे, आवाज येतो का माझा क्लिअर? कारण वार येते खूप. काय टाइम झाला? राईट 6 वाजल्यात, निघालो होतो मी घर 4:30 वाजता. तर ही ह्याने जवळजवळ अर्धा एक तास ह्यानेच घालवला नटायला. तर एवढं काय नटत होतं काय मला माहित नाही, जाऊन द्या. तर चला जाऊ आपण कुरकुंभला. हे हायवे सोलापूर हायवे हा मागचा गेलाय हायवे. तर आता आम्ही चाललोय सोलापूरला, नाही चाललो आम्ही कुरकुंभला चाललोय त्या हायवे. तर चला जाऊ आपण. हे अशा प्रकारे व्ह्यू आहे मित्रांनो, कसं काय हे कस नंबर दिसतोय का नाही? नादच खळा. हे कसा दिसतोय रे? हा वाटणी बोलला, अरे वाटणी बोल की चल लास्ट. तर इथं कोणता तलाव आहे रा? तळा कोणता आहे? हा तर इथं ही मस्तानी तळ आहे, इथं मस्तानी उतारली होती असं ऐकल्यात लोक भरपूर, पण आपल्याला काय एवढं एक्झॅक्टली माहित नाहीये. तर हे असं तळ आहे. तर चला जाऊ आपण कुरकुंभला, लय टाइम होतोय आपण. तर मित्रांनो आम्ही कुरकुंभला आलतो. तर एवढी गर्दी ना भयंकर, काय तुम्हाला सांगून उपयोग नाही, एवढी म्हणजे अफाट गर्दी. त्यातनं आम्ही मधनं शॉर्टकट मारलाय. तर कसं वाटतं रे, फिलिंग कशी येते सांग ना जरा थोडी.
एकदम
भारी वाटतं का गारगार वाटतंय?
पाऊस आलाय,
मस्त वाटतंय. आलोय कुरकुंभला, जरा दर्शन घ्यावं म्हणलं, घरी पण लय बोर व्हायला लागले.
जाऊन
पाऊस पण येतोय मारणाचा. थांबलोय आता इथं रांगेला, तुम्हाला दाखवू का रांग केवढी मोठी.
पहिलं एवढी गर्दी आहे भयंकर पाठीमागं, तरी आम्ही शॉर्टकट मारलाय मधनं.
लहान मुलांनी काळजी घेऊन जरा. इथला सुद्धा कायापालट हा आपल्या कुठेतरी खाडी रक्ताच्या खाडीच्या बाटल्यामधून होणार आहे.
तर मित्रांनो खूप पाऊस येतोय, आवाज कसा क्लिअर येत नसेल माझा, कारण असं मला वाटतंय, कारण इकडून तिकडं वराटतात मोठ्या मोठ्याने.
याचं आपल्याला थोडस समाधान मिळणार आहे.
तर इथं थांबलोय, दर्शन झालं, कारण म्हणूनच आम्ही कल्टी मारली त्यामुळे दर्शन झालं आमचं, नाहीतर त्या 1.5 तास अजून आम्ही वरच लाईनीला असतो.
समाधान कुठल्याही बाजारपेठेमध्ये मिळत नसतं, आपण ते स्वीकारायचं असतं आणि हे समाधान आपण कुठल्या ना कुठल्या रूपाने करू शकता.
बघा केवढं मोठं तुम्हाला दाखवतो मी, लय मोठं आहे. चल तर इकडून लाईन आहे, पर इकडून इकडे एंडिंग आहे पर, कारण अजून
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्वच भाविकांचे सहर्ष स्वागत आहे.
इकडे इकडे इकडे
आपल्याला पाऊस व्यवस्थित आहे. ज्या ठिकाणी जागा असेल, ज्या ठिकाणी गर्दी असेल त्या ठिकाणी जरासा थांबून गेले तरी चालेल. गडबड करू नको, जरा जपून करा, जास्त करायचं काम नाहीये.
ते चिकटवायचं कुठे रे, काहीतरी चिकटवायचं असेल ना.
जरा हात लावून उतरा.
नाही नाही होतं ना, इथं पण होतं र.
चला भाविकांनी जरा पुढे होते.
एकच नंबर केला, कॅमेरा पाणी पडलंय, खतरनाकच करून टाकलं सगळीकडं. मित्रांनो आम्ही वरच्या मंदिरात आलतो, म्हणजे तेच मंदिर आहे पहिलं जुनं, तर तिथं आलोय. खूप भारी मंदिर केलंय पहिल्यापेक्षा. तर ब्राईटनेसचा प्रॉब्लेम पडायला लागलाय मोबाईलला, क्लॅरिटीचा. तर बघू जाऊ पुढं, कसं काय वाटतंय मंदिर. मोबाईल खराब व्हायला लागला बा. तर मित्रांनो हे कुरकुंभचा इलाका आहे पूर्णपणे, असा कसा व्ह्यू दिसतोय थांब ना, एकच मग खतरनाक व्ह्यू दिसतोय. इथं स्टार्टिंगला गेलतो ना, हे मंदिर आहे, हे मंदिर आहे स्टार्टिंगला गेलतो आपण ते. हे नवीन मंदिर आहे. आणि आता जिथं मी उभा आहे का हे, तर हे जुनं मंदिर आहे पहिलं. कसं काय एक नंबर. इकडे कंपन्यात, ह्या साईडला कंपनी आहे, एकच नंबर व्ह्यू दिसतोय. तर आता फोटो काढायचा. तर मित्रांनो हा जो पाठीमागचा व्ह्यू आहे, तर हा कुरकुंभचा व्ह्यू आहे पूर्ण पाठीमागं. तो उभा राहिलोय, दगडांवर उभा राहिलोय.
पाऊस आहे खूप भयंकर, म्हणजे झालता पाऊस. आता थांबलोय पावसात भिजलो, प्लस मध्ये त्यातनं मी आजारी आहे पूर्णपणे. असं मागचं मंदिर, मोबाईल खाली पडायची भीती वाटते दिसतो नाही बघा. तर मित्रांनो हे गणपती घ्यावं म्हणलं, पण ह्याला खाली म्हणजे फुटत नाही. त्याला एकदा आपण खाली टाकून बघितलं तर काय होऊन बरं हा फुटायचं नाही कारण तर काहीच फुटणार नाही. एकच नंबर मूर्ती तिथं काय आहे ना. तर कुठं चाललं आपण रे? घरी चालला. तर आता घरी चाललोय आम्ही. तर कुरकुंभचा व्ह्यू असा आहे आत्ताच्या टायमिंगचा. तर भयंकर अशा प्रकारे गर्दी होती कुरकुंभला. तर चाललोय आता आम्ही. तर कुरकुंभमध्ये फिरतोय आता आम्ही. यार पुढे की काय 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 आहे पुढे बेळ बेळ नाही भेटत तिथं. तिकडे चल ना, पुढे चल ना. आम्ही बेळवाळा बघतोय, बेळ खायची याला. तर आम्हाला बेळ कुठं दिसेना कुरकुंभमध्ये, भयंकर गर्दी आहे. इकडं गाड्या पूर्ण पाठीमागे कशा लावल्यात. तर मित्रांनो दर्शन झालं आमचं, ब्लॉग संपला. कंटिन्यू केला तुम्ही त्याबद्दल धन्यवाद. आता चाललोय आम्ही घरी. तर बाय. तर भेटू लवकरच पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.